नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय असो, स्कॉलरशिप किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्वाचा असा घटक म्हणजे वर्ग. वर्ग कसे काढायचे, शॉर्ट ट्रिक पद्धतीने कसे काढायचे. इथे आपण पहा जवळपास एक ते पंचवीस पर्यंतचे वर्ग लिहिलेले आहेत. ठीक आहे, आणि आता वर्ग हे जनरल मेथड आपण सॉल्व्ह केले, कसे काढतात ते या आपण इथे फक्त शॉर्ट ट्रिक पाहणार आहोत. शॉर्ट ट्रिकने वर्ग कसे काढायचे ते. ठीक आहे, जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवोदय, स्कॉलरशिप, एन डबल एस परीक्षा, इयत्ता दहावी मॅथ किंवा इतर सर्व एम पी एस सी चे बुद्धिमत्ताचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. पाहिजे शॉर्ट ट्रिक मेथडने शॉर्ट ट्रिक मेथडने वर्ग कसे काढायचे, स्क्वेअर कसे काढायचे. ठीक आहे, सपोज हा कोणत्याही संख्येचा म्हणजे एक एकचा वर्ग केलाय, कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर एक असेल तर त्या नेहमी वर्गाच्या एकक स्थानी म्हणजे उत्तरात पण एकच येतोय, हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे. सपोज दोनचा वर्ग केला त्याच्या एकक स्थानी चारच येणार आहे, किंवा बाराचा केला एकक स्थानी चारच येणार आहे, किंवा बावीस केलं तर एकक स्थानी किती येणार आहे, चारच येणार आहे. ठीक आहे, आपण घेऊया चौदाचा वर्ग कसा काढायचा शॉर्ट ट्रिकने. ठीक आहे, चौदाचा वर्ग काढताना आपल्याला महत्वाच्या काही गोष्टी लक्षात घ्यायच्या. सर्वप्रथम चौदाचा वर्ग काढताना लक्षात घ्या ट्रिक काय करायचंय. सर्वप्रथम सर्वप्रथम त्या एकक स्थानी चार आहे, चारचा वर्ग काढायचा, चारचा वर्ग करणे. ठीक आहे, चारचा वर्ग मी इथे लिहून घेतोय. चारचा वर्ग आहे सोळा, तर सोळा तर सोळा नाही लिहायचे तर सहा लिहायचे फक्त. ठीक आहे, इथं एक म्हणजे कॅरी म्हणजे हातचा एक आलाय, लक्षात ठेवा. चौदा मध्ये चारचा वर्ग केला सोळा आला, सोळा फक्त सहा इथे घेतला, एक कॅरी घेतला आपण साईडला. या दोघांचा गुणाकार करायचा आहे, चार एक चार, त्याची डबल करायची पाच. सर्वप्रथम चारचा वर्ग केला, आपण एके स्थानचा अंक लिहून घेतला आणि हातचा काय केला तर बाजूला काढलाय, हातचा म्हणजे कॅरी आपण काय केलंय बाजूला घेतला, हातचा किती आला होता एक. त्यानंतर एकक एकक आणि दशक स्थानच्या संख्येचा काय करायचा गुणाकार, म्हणजे चारचा एक गुणिले चार तर चारच येते. नंतर काय करायचंय, नंतर चारची डबल घ्यायची, चारची डबल करायची, चारची डबल केली तर येते आठ. ठीक आहे, चारची डबल केलं एक आली, इथे हातचा लिहिला होता तो हातचा इथे ऍड करायचा आहे, आठ आणि एक नऊ, आणि नऊ आलेले इथे ठेवायचे.
आता त्यानंतर हे एकक स्थानचा अंक एक आहे, त्याचा वर्ग एक म्हणजे चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. हे आम्ही शॉर्ट ट्रिकने उत्तर काढलंय. दुसरी संख्या घेऊया, सोळाचा वर्ग कसा काढायचा? आता वरही सांगतोय, त्या सहाचा वर्ग होतो छत्तीस आणि चार तीन, सहा एक सहा, सहाच्या डबल होती बारा, बारा मध्ये तीन ऍड केले झाले पंधरा. पंधरा मध्ये फक्त पाचच लिहायचे, हातचा आपण इथं बाजूला ठेवलाय. एकचा वर्ग एक, एक आणि एक दोन, सोळाचा वर्ग किती आहे तर दोनशे छप्पन. तर अजून दुसरा घेऊया, थोडीशी मोठी संख्या, तेवीसचा वर्ग ओरली कसा काढायचा? तीनचा वर्ग लिहून घ्या नऊ, या दोघांचा गुणाकार दोन गुणिले तीन, तीन दोन्ही होतात सहा, सहाची डबल बारा, बारातले फक्त दोन लिहायचे, हातचा एक ठेवून दिला. आणि ह्या एकस्थानचा अंक आहे दोन, दोनचा वर्ग चार, चार आणि एक पाच, उत्तर बघा पाचशे एकोणतीस आलेलं आहे. पहा शॉर्ट ट्रिकने आपण इथं उत्तर काढतोय. पण अजून एक पाहूया शॉर्ट ट्रिकनेच. आणि याच व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट ट्रिकने स्क्वेअर रूट कसे काढायचे, शॉर्ट ट्रिकने आपण स्क्वेअर तर काढायचे शिकवतो, काय स्क्वेअर कसे काढायचे पाहणार आहे. त्यानंतर आपण स्क्वेअर रूट पण काढायचे शिकवणार आहे. काय स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर, स्क्वेअरचा एक शेवटचा एक्झाम्पल घेऊया. पहा सव्वीस घेऊया. सव्वीस मध्ये सहाचा वर्ग होतो छत्तीस, त्यातले फक्त सहा लिहिले आपण, साईडला तीन घेतलेलं. सव्वीस दुने बारा, बाराची डबल होती चोवीस, चोवीस आणि तीनची ऍडिशन केली तर सत्तावीस येते, सत्तावीस मध्ये फक्त सातच घ्यायचे, दोन बाजूला ठेवायचे. दोनचा वर्ग चार आणि चार आणि दोन सहा, म्हणजे सव्वीसचा वर्ग आहे सहाशे शहात्तर. आता पहा आपल्याला एक लक्षात ठेवायचंय, जर आपण एखाद्या संख्येचा वर्ग केला तर एकक स्थानी कोणता अंक येतोय, ठीक आहे, एकक स्थानी एकचा वर्ग जर केला एक येतो, दोनचा वर्ग केला चार येतोय, तीनचा वर्ग केला नऊ येतोय, चारचा वर्ग केला सोळा येतो म्हणजे सात लिहू, पाचचा वर्ग केला म्हणजे पंचवीस येतोय. इथपर्यंत झालं. पण आता डबल सहाचा वर्ग केला तर छत्तीस येतोय म्हणजे सहाच येतोय, सातचा वर्ग केला म्हणजे नऊ येतोय, आठचा वर्ग केला म्हणजे चौसष्ट येतोय आणि नऊचा वर्ग केला म्हणजे एक. राहिला प्रश्न दहाचा वर्ग केला म्हणजे डबल झिरो येतात. लक्षात ठेवायचं, म्हणजे एक आणि नऊचा वर्ग केला तर एकच स्थानी एक येणार, दोन आणि आठचा वर्ग केला तर एकच स्थानी चार येणार, तीन आणि सातचा वर्ग केला तर एकच स्थानी नऊ येणार, चार आणि सहाचा वर्ग केला तर एकच स्थानी सहा येणार, पाचचा वर्ग केला पाच येणार आणि दहाचा म्हणजे शून्य असेल तर डबल झिरो येत असणार. ठीक आहे, आपण आता शॉर्ट ट्रिक पाहूया. शॉर्ट ट्रिक आता स्क्वेअर रूट कसे काढायचं? वर्गमूळ काढणे. वर्गमूळ वर्गमूळ कसे काढायचे पहा. पहा, पाचशे एकोणतीस ही संख्या आहे. ठीक आहे, आपल्या लक्षात ठेवायचंय नऊ नऊ कोणकोणत्या संख्येचा वर्ग येतो? एक तर तीनचा येतो किंवा सातचा येतो. आणि अजून इथं मी दहाचा वर्ग शंभर, वीसचा वर्ग चारशे, तीसचा वर्ग नऊशे. पण इथपर्यंत लक्षात ठेवा, पाचशे एकोणतीस. ठीक आहे, पाचशे एकोणतीस चारशेच्या जवळ आहे का नऊशेच्या? आता ते चारशेच्या जवळ आहे, मग त्याच्यामध्ये वीस प्लस तीन करा आणि इथं वीस प्लस सात करा, वीस आणि तीन होतात तेवीस आणि वीस सत्तावीस, म्हणजे तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस आहे. ठीक आहे, आपण शॉर्टकट पद्धतीने सॉल्व्ह केलंय. धन्यवाद, thank you so much.